श्री स्वामी समर्थ. स्वामींना नवस कसा करावा? योग्य आणि फलदायी पद्धत. चला तर मग जाणून घेऊयात. तर स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थांना नवस करणं म्हणजे फक्त मागणं नाही, तर ती एक आत्मिक प्रक्रिया आहे जी श्रद्धा, विश्वास आणि भक्तिभावावर आधारित असते. नवस हा स्वामींशी केलेला एक पवित्र करार असतो, ज्यामध्ये भक्त आपली मनोकामना, इच्छा पूर्ण व्हावी म्हणून स्वामींच्या चरणी एक वचन देतो. तर मित्रांनो, नवस करताना सर्वप्रथम मन, शरीर आणि विचार शुद्ध ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून स्वामींच्या पादुकासमोर किंवा त्यांच्या प्रतिमेसमोर शांतपणे बसा. मन एकाग्र करा आणि मनात संकल्प करा, हे स्वामी, माझं हे कार्य पूर्ण करा. उदाहरणार्थ, नोकरी मिळावी, आरोग्य सुधारावा, घरात शांती यावी, मुलाचं लग्न व्हावं. माझे हे संकल्प पूर्ण होऊ दे. माझी इच्छा पूर्ण झाल्यावर मी नवस म्हणून पाच दिवस तुमचा जप करीन, गुरुवारी पादुका पूजन करीन किंवा अन्नदान करीन. तर स्वामी भक्तांनो, नवस करताना काही नियम पाळावेत. सात्विक आहार घ्यावा, रोज नामस्मरण करावं, वाईट विचार आणि वर्तन टाळावं. शक्य असेल तर दररोज काही वेळ स्वामींचं ध्यान करा. ओम श्री स्वामी समर्थ हा जप म्हणा. यामुळे मन शांत होतं आणि स्वामींच्या कृपेचं स्पंदन अनुभवायला मिळतं. तर मित्रांनो, जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होते तेव्हा नवस फेडणं अत्यावश्यक असतं. अनेक लोक नवस करतात पण पूर्ण झाल्यावर विसरतात. हे चुकीचं आहे. स्वामींना तो दिखावा नको असतो, पण आपण दिलेलं वचन पूर्ण करणं हे भक्तांचं कर्तव्य आहे. नवस करताना दिखावा न करता मनापासून नम्रतेने ते करा. स्वामींच्या पादुकासमोर नतमस्तक व्हा, त्यांचे आभार माना आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्या. तर स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, स्वामी समर्थ भक्तांच्या श्रद्धेवर चालतात, तर त्यांच्या शब्दावर नव्हे. श्रद्धा, विश्वास आणि प्रामाणिकता असेल तर स्वामींची कृपा आपोआप मिळते. ते नेहमी आपल्या भक्तावर नजर ठेवतात. फक्त मनापासून म्हणा, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.